नमस्कार मित्रांनो, मी Rishikesh Ingale, special force commando. आमचा विषय जरा फिजिकल क्षेत्राविषयी किंवा ग्राउंडच्या संदर्भात. मी बऱ्याच ठिकाणी बघतोय की ह्या ह्या फोर्सेसचा कमांडो आहे जो फिजिकल घेतोय. स्पेशल फोर्समध्ये मी पण काम केलेलं आहे. स्पेशल फोर्समध्ये कधी गोळा फेकायचा शिकवला नाही किंवा शंभर मीटरचा स्टार्ट कसा घ्यायचा हे शिकवलं नाही किंवा मिड लेंथ कशी पाहिली पाहिजे शंभरची किंवा फिनिशिंग कशी केली पाहिजे हे शिकवलं नाही. म्हणून कशाच्या बेसिसवर एखादा कमांडो तो फिजिकल घेऊ शकतो? कधीच घेऊ शकत नाही. हां, एक्सेप्ट जर तो स्पोर्ट्समन आहे, स्पोर्ट्समध्ये असं युनिटवर खेळलेला आहे किंवा नॅशनल खेळला आहे, त्यांच्या प्रोफेशनल ॲथलीट आहे, तर ते शंभर टक्के घेऊ शकतो, त्यात काही विषय नाही. पण नुसता कमांडो आहे तर ते नुसतंच रगून काही होत नाही. मला एक सांगा, शंभर मीटरचा टायमिंग साडे अकरा सेकंद आहे, अंडर सेव्हन्टीनला आहे काही ठिकाणी, अंडर नाईन्टीनला मागे, नॅशनलपर्यंत मेडल लोकांना साडे अकरा सेकंदाला मेडल. तर त्या लेवलचा तो इव्हेंट आहे आणि त्या लेवलची त्याला प्रॅक्टिस केली लागते. तुम्ही नुसते रड त्यांना पळू राहिले पोरांना, नुसतेच रॅपिडेशन घेऊन राहिले, याला हात लावणे, त्याला हात लावणे, खाली बस, डक वॉक, हे वॉक, ते वॉक, ते काही अर्थ नाही या गोष्टींना. मला कोणाविषयी काही द्वेष नाही, कोणत्याही कमांडोविषयी मी त्यांची मनापासून रिस्पेक्ट करतो, पण हे जे खरं आहे ते खरं आहे. आता ते पण बरे अशा एक ठिकाणी असं बघितले मी की बाबा ज्यांना ग्राउंडचं शून्य नॉलेज आहे, नुसतं रोज रॅपिडेशन घेत आहे पोरांच्या हायनी, ते एकदम खतरनाक पद्धतीने जे ट्रेनिंगमध्ये घेतले जाते त्या हिशोबाने हायनी घेत आहे. एबीसी ट्रेनिंगमध्ये त्यांचा काय असतं तर डक वॉक असतो, तर ते एकदम चुकीचे आहे. आणि त्यांना शंभर मीटरला उभं कसं राहायचं याचं सुद्धा नॉलेज नसते लोक. मी आज तिथं बघितलेले, बाबा शंभर मीटरला उभं राहिला तो जो पाय पुढे आहे तोच हात पुढे उभं राहून शंभर मीटरचे स्टार्ट घेतात मी बघितले लोक. म्हणजे कुणी पांढरा अप्पर घातलं, गळ्यात चिट्टी घातली, हातात काठी घेतली म्हणून मास्तर होत नाही. मास्तर व्हायसाठी ग्राउंडवर वर्षानुवर्ष डोक्याचा घेऊन पायापर्यंत जाऊन मेहनत करावी लागते, तेव्हा दोन गोष्टी पोरांना समोरच्यांना सांगता येते, त्यांना त्या अनुभवातून त्यांना दोन मार्क वाढवण्यासाठी काहीतरी नवीन काहीतरी क्वालिटी गोष्टी समोरच्याला बघून देता येते. तर मला सगळ्यात ती विशेष वाटतं ते मुलांचं त्या की बाबा जे पैसे भरून अशा प्रकारचं वर्कआउट शिकताय किंवा अशा लोकांकडे शिकताय, मला ते त्यांच्याशी काही घेणं देणं नाही किंवा काय त्यांच्याविषयी काही अडचण बी नाही मला, ते त्यांच्या पद्धतीने काही बी करू. पण मुलांचं काय, तुमच्या भविष्याचं काय? शंभर मीटरला प्रत्येक गोष्ट मॅटर करते, तुमच्या बॉडीचा फॉर्म मॅटर करतो, तुमचं स्प्रिंटिंगचं मेकॅनिक्स मॅटर करते, तुमच्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. तर त्याचा लवलेशही नसताना शंभर मीटर तुम्ही कसं चांगल्या प्रकारे पळू शकता? नाहीतर कुणी मला एक सांगा, हो बाबा एखादा मी पोरगा देतो त्याचा तुम्ही शंभर मीटर सुधरून दाखवा, नुसते पळून पळून रगडून रगडून आदळापट करून शक्य नाही. फिजिकल म्हणजे प्रत्येक गोष्ट पळणे, रगडणे नुसते ते नाही फिजिकल. फिजिकलमध्ये काही प्रोफेशनल गोष्टी आहेत, त्या प्रोफेशनल वेनच गेलं पाहिजे. हा, हप्त्यातून एका दिवशी ठीक आहे, चला तुम्ही घ्या रगडा, काय विषय नाही. आणि बरंच एक वाक्य असतं मुलांचं की जितना रगडा उतना तगडा. अरे तुमची काय ट्रेनिंग चालू आहे का?
रनिंगमध्ये गरजेचं असतं ते, त्याचा माइंडसेट कसा बनवायचा असतो त्या हिशोबाने त्याच्यावर काम करायचं असतं, त्याला त्याचे पेशन्स चेक करायचं असतं, म्हणून ते घेतलं जातं. तुमची ट्रेनिंग चालू आहे, मग कशासाठी पाहिजे लागला तुम्हाला? आपल्याला एक दिवस ठीक आहे ना बोललो, पण इतर दिवशी तर प्रोफेशनल वर्कआउट करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ड्रिल ॲड करणं गरजेचं आहे तुम्हाला, वेगवेगळ्या एक्सरसाइज घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या तुमच्या बॉडीचे फॉर्म चेक करणं गरजेचं आहे, तुमच्या स्टार्टवर काम करणं गरजेचं आहे, तुमच्या मिड लेंथवर काम करणं शंभरच्या गरजेचं आहे, गोळ्याच्या टेक्निकवर काम करणं गरजेचं आहे. ते असं होणार नाही ना कुणी आलाय फक्त आणि घेऊन राहिला काहीतरी, नुसता पळून राहिला, रडून राहिला तरी तुम्ही सुधारणार. हे महत्वाचं मित्रांनो, तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. योग्य माणसाकडे योग्य गोष्टींचा सल्ला घेणं गरजेचं आहे. तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे. मला त्या मुलांचा लय विशेष वाटतं ज्यांनी दोन दोन तीन तीन वर्ष भरती केली तरी ते त्याच वेळेने चालेल. नवीन मुलांना ठीक आहे, माहिती नसतं, ते येत आहे इकडून तिकडून बघताय आणि जात आहे, गर्दी असते तिथं जात आहे. हे तरी बरे. अजून एक ठिकाणी बघितलं तर पोरं सोरं जाऊन सगळे फिजिकल घेत आहे. अरे ते जर एवढे हुशार असते, स्वतः झाले नसते का ते? प्रत्येक गोष्ट विचार करण्यासारखी आहे. प्रत्येक मुलांनी या गोष्टीवर विचार केला पाहिजे. तुम्ही दोन रुपये देताय तर दोन रुपयाच्या बदल्यात तुम्हाला ती गोष्ट भेटली पाहिजे प्रोफेशनली व्यवस्थित, त्यातून तुम्हाला रिझल्ट भेटला पाहिजे. तर त्या मुलांचा मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, सगळ्यांना आव्हान करतो की बाबांनो, योग्य तुमच्या जे पण कोणी लोक असतील शिकवणारे त्यांच्या लोकांना समजून सांगा व्यवस्थित, चांगल्या लोकांना अपॉइंट करा, त्यांच्याकडनंच ट्रेनिंग घ्या, त्यांच्याकडनंच व्यवस्थित शिकून घ्या. नुसता रगडा म्हणजे फिजिकल नाही किंवा त्यात तुम्ही शंभर मीटर गोळाफेक किंवा सोळाशे इम्प्रूव्ह करू शकता. सोळाशे मीटर होतो कुठे बी होतो, सोळाशे मीटरला काय लागत नाही, सोळाशे मीटर कुणी करतो, मेन इव्हेंट शंभर आणि गोळा, त्याच्यासाठी प्रोफेशनलच तयारी करावं लागेल, त्याच वेळेस आणि त्याच वेळेस ते सुधारेल. आपल्या आजूबाजूच्या मुलांना व्यवस्थित ठिकाणी आपल्या बहीण भाऊ असतील त्यांना व्यवस्थित ठिकाणी टाका, जे प्रोफेशनली तयारी करून घेतील त्यांच्याकडे टाका. उगाच आदळआपट करून सुरुवातीला बरेच मुलं येतात, त्यांच्या सुरुवातीचाच बॉडीचा फॉर्म ह्या पद्धतीने होऊन जातो की तो नंतर कितीही प्रोफेशनल घेतलं तरी ते व्यवस्थित येते नाही. बऱ्याच लोकांना एवढं रगडताय एवढं रगडताय की मी अक्षरशः बघितलं की बाबा काहींच्या लिगामेंट गेले हो, लिगामेंट गेलं म्हणजे तो मग आयुष्यभरासाठी आजू झाला. ज्या पायाचं लिगामेंट गेलं त्याच्यावर त्यांना लोड घेणं सुद्धा मुश्किल होऊन जात आहे. आणि कशाला पाहिजे रगडा? मग माझं एक म्हणणं आहे, एक वेळेस तो नाही त्याला जास्त नाही करत रिझल्ट देता आला तरी चालेल, काय अडचण नाही, पण तो इंजुरी त्याला अशी झाली नाही पाहिजे की त्याच्या आयुष्यभर त्याला ती त्रास देत राहील. पोलीस भरती म्हणून महत्वाचंच आहे, त्याच्यापेक्षा आयुष्यभर हेल्दी राहणं, व्यवस्थित राहणं, इंजुरी फ्री राहणं तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळं व्यवस्थित ठिकाणी जा, प्रोफेशनल लोकांकडे शिका, नाहीतर उगाच कुठेतरी जाणार आणि अख्ख्या आयुष्यभरासाठी एखादी इंजुरी घेऊन बसाल तर मला नाही वाटत मग तुम्ही काहीतरी आयुष्यात अचीव केलं. गरिबाच्या घरच्या मुलांना योग्य मार्गदर्शन देणं हे त्या शिक्षकाचं एक प्रथम कर्तव्य पाहिजे की बाबा आपण जसं झालो कुठंतरी तर आपल्या प्रमाणेच एखाद्या गरीब घरातील मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, तिला चांगल्या चांगल्या प्रकारचं नॉलेज देऊन चांगल्या चांगल्या प्रकारची तयारी करून घेऊन तिला पण तिच्या काय जे काही स्वप्न असेल, तिथं काय तिने ठरवलं असेल त्या इच्छित स्वप्नाच्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणं हे शिक्षकाचं काम आहे. आणि त्यासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट त्यांनी शिकणं गरजेचं आहे. ठीक आहे, नाही येते काय अडचण नाही, पण त्या गोष्टी तुम्ही शिका. तुम्हाला येत नाही तुम्ही लोक अपॉइंट करा ना, चांगले काय अडचण नाही, चांगले स्पोर्ट्समॅन अपॉइंट करा. आता स्पोर्ट्समॅन मध्ये लॉंग रनर, लॉंग रनर शॉर्टचं काही घेऊ शकत नाही. आता तो पण भरपूर मोठा विषय आहे, तो कधीतरी आपण एखाद्या व्हिडिओ घेऊ. लॉंग रनर जो असतो तो शॉर्ट स्प्रिंटिंगची इव्हेंट घेऊ शकत नाही, तर त्याबद्दल जास्त काही माहिती नसते. आपण पण ॲज अ कमांडो म्हणून तुम्ही पोलीस भरतीचा फिजिकल घेऊ शकत नाही. काय नॉलेज तुमच्याकडे त्या संदर्भात? तुम्ही एकदा गेले तिथं की तुम्ही आयुष्यभर कधीही गोळा फेकला नाही आणि तुम्ही आता मुलांना तुमच्या ताकदीच्या जोरावर गोळा फेकून दाखवताय आणि तो आउट ऑफ जातोय तर तुम्ही त्याला भांडताय, तर काही अर्थ नाही. मुलांनी या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. असा एखादा कमांडो दाखवा मला. मी स्वतः कमांडो आहे, पण मी जे आहे ते सत्य बोलतोय. असा कमांडो दाखवा नॉन स्पोर्ट्समन जो एखादी ॲथलेटिक टीम आहे एखाद्या शहरामध्ये, त्या शहरामध्ये टीमला शंभर मीटर, सोळाशे मीटर किंवा गोळाफेकची ट्रेनिंग देतोय किंवा त्याचा स्वतःचा क्लब आहे असा जिथे ते प्रोफेशनल ॲथलीटला शिकवतोय. कधीच नाही, कुठंच नसणार. तर तिथं नाही तर मग इथे गरीबाच्या पोरांसोबत काम का का त्यांना रगडायचं, नुसतं रेटायचे? त्यांना पण चांगल्या प्रकारे प्रोफेशनल नॉलेज घ्यायचा अधिकार ना, त्यांना पण त्याच हिशोबाने ट्रेनिंग द्या, त्यांना पण चांगल्यात चांगल्या गोष्टी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यावर तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा.